आता विमानाप्रमाणेच ट्रॅक्टर ट्रॉलीला सुद्धा black box हा लावावा लागणार आहे. केंद्र सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे. ब्लॅक बॉक्ससह GPS लावणं बंधनकारक केल्यामुळे त्याला कोल्हापुरातून पहिला विरोध करण्यात आलाय. विधान परिषदेचे गटनेते आमदार Satej Patil यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या निर्णयाला विरोध केलेला आहे. देशातल्या 90 लाख ट्रॅक्टर ट्रॉलीला black box बंधनकारक करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे Satej Patil यांनी समाज माध्यमांवर हरकती नोंदवण्याचं आवाहन केलेलं आहे. आणि त्याचबरोबर ट्रॅक्टरला black box बसवायची आयडिया ही कुणाच्या डोक्यामधून आली हे कळायला मार्ग नाहीये. लोकांना आधीच हमीभाव मिळत नाहीये आणि त्यामध्ये आता हा 25,000 पर्यंत आर्थिक बोजा येणार आहे असं सुद्धा Satej Patil यांनी म्हटलेलं आहे. EDR आणि GPS ची ट्रॅक्टरला लावायची गरज काय आहे असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केला आहे.
black box म्हणजे याचा EDR म्हणजे त्या ट्रॅक्टर ट्रॉलीचा एकूण सगळं काय काय झालं याची माहिती असणारा EDR म्हणजे तो बसवावा अशी सूचना केलेली आहे आणि ट्रॉली आणि नवीन कपलिंग बसवावे अशा पद्धतीचे एक 2-3 गोष्टी कराव्यात अशी एक अधिसूचना काढलेली आहे 18 जुलैला. आणि केंद्राला देखील विनंती आहे की हा गरज नसलेला कायदा लागू करू नये. त्यांनी सजेशन ऑब्जेक्शन मागितलेलं आहे, त्याला शेतकरी म्हणून आमचं ऑब्जेक्शन आहे.
Zee 24 Taas.